नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीक विमा कंपनीने पुन्हा एक नवीन अपडेट आलेली आहे. त्या पीक विमा कंपनीने मुजोर पीक विमा कंपनीने शेतकऱ्याच्या पाठीवर खंजीर खुपसण्याचे काम परत एकदा केलेले आहे. तर त्या संबंधीची महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. चार हजार सहाशे त्र्याहत्तर शेतकऱ्याचे पीक विम्याचे अर्ज पात्र असून देखील अपात्र करण्याचा धडाका या पीक विमा कंपनीने लावला आहे. आता शेतकरी मित्रांनो, या कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या पीक विमा अपात्र केलेला आहे व किती शेतकरी यामध्ये पात्र होत होऊ शकत होते आणि कोणत्या कारणास्तव पीक विमा अपात्र करण्यात आला, त्या संबंधित महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, पीक विमा कंपनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे प्रकरण आता उघडकीस आलेले आहे, पण महाराष्ट्रातील चौतीस जिल्ह्यातील संबंधित तालुक्यातील पूर्ण म जे मंडळ आहे त्या गावागावातील शेतकऱ्यांची परिस्थिती हेच आहे जी आता तिथले उघडकीस नाही आली, पण ह्या चंद्रपूर जिल्ह्यातील माहिती हे उघडकीस आल्याचे प्रकार हे दिसत आहे. आता बघूया आपण किती शेतकरी यामध्ये पात्र केले, किती शेतकरी व कोणते शेतकरी कोणते असे कारण सांगितले की ज्यामुळे हे अपात्र करण्यात आले. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपण जर या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल, हे एका शेतकऱ्याचं यूट्यूब चॅनल आहे, आपल्याला अशीच महत्त्वपूर्ण माहिती बघण्यासाठी आपण जर शेतकरी ससन व्हिडिओ पाहत तर फक्त या व्हिडिओला सबस्क्राईब नावाची बटन आहे त्याच्यावर क्लिक केला, शेतकरी असाल तर, नसाल शेतकरी तर नका करू. तर शेतकरी मित्रांनो, आता बघूया की हे पीक विमा कंपनीचा मुजोर कारभाराने कोणत्या शेतकऱ्याचे अर्ज अपात्र करण्यात आले. चंद्रपूर जिल्ह्यातील बल्लारपूर तालुक्यातील दोन हजार चारशे साठ पीक विम्याचे अर्ज हे अपात्र केले, म्हणजे डायरेक्ट रद्द करून टाकले. त्यानंतर चंद्रपूर जिल्ह्यातील गोंडपिपरी तालुक्यातील चार हजार सहाशे त्र्याहत्तर शेतकऱ्यांचे अर्ज अपात्र करण्याचा धडाका या पीक विमा कंपनीने लावला आहे. ओरिएंटल इन्शुरन्स कंपनी हे या कंपनीचं काम चंद्रपूर जिल्ह्यात आहे आणि पीक विमा वितरित करण्याचं काम हे त्यांच्याकडे दिलेलं आहे. ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये अतिवृष्टी झाली, नदी नाल्या काठचे शेतं पूर्णतः खरडून गेले, वाहून गेले. डोळ्यादेखत शेतकऱ्यांच्या डोळ्यातून अश्रूंचा धारा वाहत होता. त्यासाठी शेतकऱ्यांना एक रुपयामध्ये चांगली गाजावाजा करत शासनाने योजना काढली, एक रुपयात प्रधानमंत्री पीक विमा फसल योजना. त्या योजनेमध्ये भाग घेतला. भाग घेण्यानंतर शेतकऱ्याची आशा पल्लवी झाला का शेतकऱ्यांना वाटला आता एक रुपयात पीक विमा काढला, आपल्याला नुकसानीपोटी पाच ते दहा हजार रुपये किमान मिळेल, किमान बियाणाचा जरी खर्च मिळेल याची शाश्वती होती. पण त्याच्यावर देखील पूर्ण पुराचं पाणी फिरण्यात आलेलं. या मुजोर कंपनीनं सरकारनं कंपन्या आणल्या आहे तर त्या संपूर्ण आता त्या कंपनीवर वाज कोणाचा काय काही समजत नाही. यामध्ये आता अपात्र कसे ठरवण्यात आले तर बघा, पीक विम्याचे अपात्र करण्याचे कारण यायचे कोणते कोणते आहे. पाऊस न पडणे, त्यानंतर यांच्या डाटाची लिंक चालू न राहणे, अर्ज उशिरा येणे, त्यानंतर अवेळी पाऊस पडणे, बांधावर यांचा प्रतिनिधी जर शेतकऱ्यांच्या बांधावर गेला तर शेतकरी उपस्थित न राहणे, असे चार पाच किरकोळ कारणं सांगून यांनी शेतकऱ्यांचे अर्ज अपात्र करण्याचा धडाका लावलेला आहे. हे कोणतंच कारण नाही. तर त्यामुळे शेतकऱ्यांचे अर्ज गोंडपिपरी तालुक्यातील चार हजार सहाशे त्र्याहत्तर शेतकऱ्यांचे अर्ज अपात्र केलेले आहे. तर मित्रांनो, बल्लारपूर तालुक्यातील दोन हजार चारशे साठ शेतकरी यांची आता नागपूर स्तरावर बैठक झालेली आहे परवाच्या दिवशीच. तर यामध्ये आता चंद्रपूरचे जिल्हा अधीक्षक शंकर तोटावार यांना फोन केला असता त्याने संबंधित माहिती दिली की आमची बैठक झालेली आहे नागपूर नागपूरमध्ये. तात्काळ बातमी जशी प्रकाशित झाली ब पीक विम्यासंदर्भात, त्यानंतर काल देखील एक बातमी प्रकाशित झाली, त्यानंतर आज देखील काल ब बल्लारपूर तालुक्यातील प्रकाशित झाली, आज गोंडपिपरी तालुक्यामधील बातमी प्रकाशित झाली. तर त्यामध्ये बल्लारपूर तालुक्यातील दोन हजार चारशे साठ शेतकरी पीक विम्यापासून वंचित ठेवण्यात आलेले आहे या पीक विमा कंपनीने. म्हणजे ते पात्र देखील होते, पात्र असून देखील त्यांना या पीक विमा कंपनीनं अपात्र करण्याचा धडाका लावला. त्यामुळे किरकोळ कारणापासून, म्हणजे त्यांचं असं काही मोठं कारण नाही ज्यामुळे ते अपात्र होऊ शकतात. याच्याच पीक विम्याचे अधिकारी बांधावर येत नाही, यांना शेत मिळत नाही, रस्त्याच्या शेताचे पंचनामे करतात, आतमधल्या शेतामध्ये जात नाही, हे यांची चूक आहे. पण यांच्या चुका या शेतकऱ्यांना भोगावं लागतात. याचा आता ना पाच तारखेला म्हणजेच उद्या तर नागपूर येथे राज्य शासनाची पीक विमा कंपनीसोबत बैठक आहे. यामध्ये आता जे अर्ज अपात्र ठरण्यात आलेले चंद्रपूर जिल्ह्यातील व संपूर्ण महाराष्ट्रातील त्यांची आता आढावा बैठक घेणार आहे. आता हे ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही त्या संबंधित आता कोणती नवीन अपडेट व कोणतं पीक विम्याला जे अपात्र केले किरकोळ कारण सांगून त्यांना पात्र करण्यात येते की नाही करण्यात येत या संबंधित माहिती आता समोर अपडेट आल्यानंतरच तुम्हाला देतो. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बघत राहा आपलं यूट्यूब चॅनल Ashish Khade. तोपर्यंत धन्यवाद.